भोगावती साखर कारखान्याच्या वतीनं यावर्षीच्या गळीत हंगामाच्या अंतिम टप्प्यामध्ये आपण आलेलो आहोत. बाहेरच्या कारखान्यांना असणारे ऊसाची उपलब्धतेमुळं बरीचशीच वाहनं आपल्या परिसरामध्ये आपल्या शेतकऱ्यांनी माझा ऊस भोगावती कारखान्यालाच द्यायचा म्हणून थांबवलेला आहे आणि तिथंही बाहेरचे कारखाने जे अतिक्रमण करत आहेत त्यासाठी आम्ही सभासदांच्या हिताचा आणखीन एक निर्णय या ठिकाणी जाहीर करत आहोत. त्यामध्ये तेवीस तारखेपासून अठ्ठावीस तारखेपर्यंत जो ऊस भोगावती सहकारी साखर कारखान्याला आमच्या सभासदांचा येईल त्या प्रत्येक टनाला आम्ही पूर्वी मार्चनंतर पन्नास रुपये म्हटलेलं होतं, ते आता तेवीस ते अठ्ठावीस या तारखेपर्यंत आम्ही पन्नास रुपये जादा प्रत्येक टनाला देणार आहोत. आणि एक मार्चनंतर जो ऊस या साखर कारखान्याला आमचे सभासद पाठवतील त्यांना शंभर रुपये आम्ही जाहीर करणार आहोत, हे जादा देणार आहोत जाहीर केलेल्या दरापेक्षा. आणि हे फक्त एवढ्यासाठीच की मागच्या सीझनला आणि या सीझनला आत्तापर्यंत सभासदांनी आमच्यावरती विश्वास ठेवून माझा ऊस भोगावतीलाच देणार ही जी भावना व्यक्त केलेली आहे, तो त्यांचा जो विचार आहे तो विचार या कारखान्याच्या दृष्टीनं अतिशय चांगला आहे आणि तो यशस्वी करण्यासाठी आम्ही ह्या सगळ्या गोष्टी करत आहोत. आणि म्हणून मी सर्व सभासदांना विनंती करतो की आज तुमच्याकडे ऊस मागायला आलेले कारखाने हे भविष्यामध्ये तुमच्या स्वतःच्या उदरनिर्वाहासाठी किंवा कुटुंबासाठी कधीही उपयोगी ठरणार नाहीत. ही सगळी उचली माणसं आहेत. तुम्ही ज्या सभा कारखान्याचे मालक आहात तो कारखाना टिकायचा असेल तर आम्ही वारंवार विनंती करतोय की कारखान्याचं क्रशिंग हे जास्त व्हायला पाहिजे. यावर्षी ऊसाचे ॲव्हरेज कमी आहे, त्यामुळं क्रशिंगचा फट फटका कारखान्याला बसायचा शक्यता आहे. आणि म्हणून आम्ही विनंती करतोय की तुमच्याकडे जेवढा ऊस आहे तेवढा संपूर्ण भोगावती साखर कारखान्याला द्या. आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये लवकरात लवकर आपला ऊस कारखान्यामध्ये आणण्यासाठी कटिबद्ध आहोत आणि आमचे प्रयत्न त्या दृष्टीनं चालू आहेत. एवढं सहकार्य या सीझनमध्ये शेवटच्या टप्प्यामध्ये आम्हाला सभासदांनी करावं.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.